हा इंजेक्शन आहे. जेव्हा पाठीला इंजेक्शन देतात ना, ते अति भयंकर असतो, एवढं भयंकर असतो अक्षरशः आम्हाला रड येतो. पण आता डॉक्टरनी सांगितलं की इलाज केल्याशिवाय तुम्हाला हे नाही आहे. मी गुरुजींना सांगितलेलं आहे सगळं. गुरुजी म्हणे इलाज तर करा लागेल, इलाज बी करा आणि भगवंताचे कार्य करत राहा. आम्ही दोघं मिळून सगळं आमचा परिवार कार्य बी करत आहे आणि इलाज पण करत आहे. बस भगवंताला एवढीच विनवणी आहे का बा तिला शक्ती दो. आमच्या करणीची सजा म्हणजे आम्हाला सगळं मिळालं, आम्ही स्वतः बेईमान झालो. आमच्या करणीची सजा आमच्या मुलीवर दिलेली. एवढंच बोलणं माझं आहे का बा ही गलती मी केलेली गलती कोणत्याही सेवकाने अशी गलती करू नये. पैसा हातानच लागतो. आतापर्यंत मला पंधरा लाख रुपये खर्च आले आहे. बरं झालं तर मी गव्हर्नमेंट सर्वंट आहे, माझा इन्शुरन्स आहे, पण मग स्वतःचे माझे अजून आतापर्यंत पाच लाख रुपये खर्च झाले. अजून ट्रीटमेंट आहे. गलती थोडी गलती केलेली ते गलती दुबारा होऊ नये हीच भगवंताला विनवणी करतो. सर्व सेवकांना एवढीच विनंती आहे, गलती करू नका. मी जे गलती केली आज मी गव्हर्नमेंट सर्वंट आहे म्हणून सांभाळून घेतलेला आहे, नाहीतर साधारण व्यक्ती एवढा पैसा कमसे कम तिला तीस लाख रुपये खर्च येणार असं डॉक्टरांनी सांगितलं. जेव्हा मला सांगितलं का मुलीला ब्लड कॅन्सर आहे, तिला एक पिलिया झाला होता, वाईट पिलिया झाला होता. मी वाटोळ्यातून औषध पण घेतली होती वाईट पिल्याची, मग तो अचानक कसा उद्भवलेला ते काही कळलं नाही आणि डायरेक्ट तिला कॅन्सर होते. माझ्या गलतीमुळे या माझ्या परिवारच्या गलतीमुळे आज माझी मुलगी कॅन्सर पेशंट झालेली आहे. अक्षरशः तिला जेव्हा ॲडमिट करतो स्वतः आम्ही भगवंताजवळ दोघंही रडतो. आता बी रडणं चालूच आहे. मग भगव गुरुजींना सांग, गुरुजी हेच म्हणतात रडू नका, धी हिंमत ठेवा. गुरुजीच्या सांगण्यामुळे आम्ही हिंमत ठेवलेली आहे. बस तिला एक वर्ष तुझं तिचं पूर्णपणे कॅन्सर बरं हो हीच भगवंताला विनंती करतो. आणि मुला माझ्या मुलालाही सद्बुद्धी देऊ. त्याला आम्ही सांगतो कार्याला या, मग तो येत नाही. मग भगवंताला एवढी विनंती आहे का त्यांनी बी बहिणीसाठी कार्य करावं एवढीच विनंती. माझं काही चुकलं असेल तर सगळ्यांना क्षमा मागतो. नमस्कार.
Up to date men's wear स्टुडिओच्या बाजूला आपण उपस्थित सेवकांच्या ज्या ज्या गाड्या आहेत, गाडीला हँडल लॉक केला तो आपण गाड्या.